हक्क मोर्चा आहे. सोयाबीन आणि कापूस या पिकाला हमीभाव भेटला पाहिजे. किमान कापसाला बारा हजार रुपये भाव आणि सोयाबीनला सात हजार रुपये भाव आणि तुरीला बारा हजार रुपये भाव हा भेटला पाहिजे. याच्यासाठी बीडला पंचवीस तारखेला मोर्चा आहे आणि ह्या मोर्चाचं हे जे पॉम्पलेट आहे हातात द्यायचं, याचं आपण अनावरण या ठिकाणी आपले हरिभक्ती पारायण आदरणीय आमचे मार्गदर्शक राजेंद्र महाराज यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. आणि या ठिकाणी आजपासून आतापासून महाराजांच्या हस्ते या पॉम्पलेटचं वाटप होत आहे. आणि या ठिकाणी हे पॉम्पलेट या बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत जाणार आहे आणि शेतकऱ्याच्या घरापर्यंत जाणार आहे. याची सुरुवात आज ही आपण
छोट्याशा गावापासून.
छोट्याशा गावापासून आणि मोठ्या माणसाच्या हाताने या ठिकाणी आपण महाराजांच्या हाताने करतो. हे आपलं भाग्य आहे. समोर मारुतीरायात आणि सोबत पांडुरंगात आणि या ठिकाणी महाराजांच्या हस्ते या ठिकाणी हे पॉम्पलेट आपण सर्वत्र देणार आहोत. आणि या ठिकाणी मी महाराजांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करा, पुढं कसं आहे आंदोलन न्यायचंय, तुमच्यासारख्याच्या मार्गदर्शनाची आणि आशीर्वादाची या शेतकऱ्याच्या पोरांना खरंच गरज आहे. या ठिकाणी एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.